नमस्कार मंडळी, सर्व काही नाही यूट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. तर मंडळी, ज्या महिलांनी लाडकी बहीण योजनेचे फॉर्म भरले होते आणि ज्या महिलांचे फॉर्म मंजूर म्हणजेच ॲप्रुव्हल झालेले आहे, अशा महिलांना 17 ऑगस्टला त्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहे. तसेच आता तुम्ही पाहू शकता, आता भरपूर महिलांच्या खात्यामध्ये एक एक रुपयासुद्धा जमा झालेला आहे. म्हणजे ज्या महिलांचे फॉर्म ॲप्रुव्हल म्हणजेच मंजूर झालेले आहे, अशा महिलांच्या भरपूर म्हणजेच जास्त नाही पण काही मोजक्या महिलांच्या खात्यामध्ये 1 रुपयासुद्धा जमा झालेला आहे. तर भरपूर महिलांना वाटत असेल की आता त्यांच्या खात्यात 1 रुपया झाला, आमच्या नाही, तर आम्हाला पैसे मिळणार का? तर असं काही नाही. सरकारने मोजक्या म्हणजेच काही ट्रायल म्हणून काही खात्यामध्ये 1 रुपया ट्रान्सफर केला आहे, म्हणजे DBT मार्फत ते त्यांच्या अकाउंटवरती पैसे टाकणार. त्याच्यामुळं थोडक्या म्हणजे ट्रायल म्हणून काही एक एक रुपया जमा केलेला आहे. सगळ्यांच्याच अकाउंटवर जमा होईल असं नाही, तर काही महिलांच्याच अकाउंटवरती एक एक रुपया आला आहे, म्हणून कोणाला घाबरायची जरूरत नाही. पण मंडळी, बँकेमध्ये पैसे येण्यासाठी आपल्याला हे करणे खूप गरजेचं आहे. म्हणजेच आपलं आधार कार्ड बँकेशी लिंक असणे खूप गरजेचं आहे, तेव्हाच आपल्या बँकेमध्ये पैसे येणार आहे. म्हणजेच म्हणून आपले बँक अकाउंट आधार कार्डशी लिंक आहे का ते तपासून घेणे खूप गरजेचं आहे. म्हणून म्हणतोय, ज्या महिलांचे बँक खाते त्यांच्या आधार कार्डशी लिंक असेल तर तेव्हाच त्यांच्या खात्यामध्ये 3000 रुपये जमा होणार आहे. आणि नाहीतर त्यांचे फॉर्म ॲप्रुव्हल म्हणजेच मंजूर झाले असले आणि जर त्यांच्या आधार कार्ड बँकेशी लिंक नसेल तर हे पैसे त्यांना मिळणार नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा.